लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सोळा जुलैच्या जबरदस्त भागामध्ये अद्वैत कलाची मदत करत असतो आणि दोघं मिळून छानपैकी गप्पा टप्पा मारत ती मडकी आता रंगवण्याचं काम करत असतात. तोपर्यंत आबा आणि इकडे आता रॉकेटचं वेगळंच काहीतरी चालू असतं. अद्वैतला कलाला सरप्राईज द्यायचं असतं, पण आबा आणि इकडे रॉकेट यांचं काहीतरी वेगळंच चालू असतं. अद्वैतची मदत करण्यासाठी ते आता हनीमून सारखे रूम सजवत असतात. गुलाबाच्या पाकळ्या काय किंवा हार्टच्या शेपचे फुगे काय, रेड कलरचे बलून सगळीकडे फुलवून आता मस्तपैकी वातावरण एकदम रोमॅन्टिक करण्याचा दोघांचा प्लॅन असतो. आबा फुगे फुगवत असतात, त्यावेळेला लगेचच रॉकेट म्हणतो, आबा तुम्ही राहू दे, अहो तुमचं वय काय, फुगे फुगून फुगून तुमची छाती दुखायला लागेल. आबा म्हणतात, ए पठ्ठ्या, कोल्हापूरचा रांगडा गडी आहे मी, माझी छाती बीती काय फुगत नसते, मी बरोबर सगळं करतोय, तू एक वेळ दमशील पण मी नाही. असं म्हटल्यावर ती रॉकेट म्हणतो, हो आबा, पण वयानुसार. आबा म्हणतात, वय झालं तुझं, माझं नाहीये. असं म्हणत आबा आता छानपैकी रूम डेकोरेट करत असतात. तोपर्यंत रोहिणी तिकडे येते आणि रोहिणी पाहते, अच्छा म्हणजे अद्वैत आणि कला यांच्या हनीमूनची तयारी चालली का, मी तर यांच्या हनीमूनची अशी काही वाट लावेन ना की पुन्हा कधी विचार सुद्धा करणार नाहीत. असं म्हणत आता इकडे रोहिणीच्या मनामध्ये काहीतरी वेगळाच प्लॅन असतो. ती आता हे सगळं डेकोरेशन झाल्यावरती तिथे कॅन्डल लावलेले असतात, त्याच पडद्यांना आता इकडे डिझेलमध्ये बुडवून ती की मुद्दाम तशा जवळ ठेवणार, डिझेलमध्ये पडलेल्या म्हणजे भिजलेले ते पडदे लगेच पेट घेते. आणि तोपर्यंत आता इकडे सोहम आपल्या रूममध्ये पेंटिंग करत असतो आणि त्याच वेळेला अनामिका येते आणि ती लागलेल्या आपल्या हाताला आपण आता औषध लावतोय अशी ऍक्टिंग करायला लागते. तोपर्यंत सोहम तिला विचारतो, काय झालं तुझ्या हाताला, काय झालं? यावरती ती म्हणते, काही नाही, तुझं लक्ष कुठे असतं, त्या दिवशी किती जोरामध्ये तू आता हे केलंस. यावरती तो म्हणतो, सॉरी, म्हणजे त्या दिवशी जे काही झालं ते सॉरी. यावरती ती म्हणते, नाही नाही, मला तर हल्ली कळतच नाहीये की आपल्यासोबत काय होतंय ते. यावरती सोहम म्हणतो, मग काय करायचंय, याला काहीतरी सोल्युशन असेलच ना, बोल काय करायचंय. असं म्हणत पहिल्यांदा त्याने आता अनामिकाला सोल्युशनचा विषय काढल्यावरती अनामिका गडबडते. याच्या आधी तर याने कधीही मला आता असा प्रश्न विचारला नव्हता, आत्ताच याच्या मनामध्ये असा प्रश्न का आलाय? नाही नाही, काहीतरी आता मला याचा तोडगा काढायलाच पाहिजे, घरच्यांच्या समोर सॉलिड तमाशा करायला पाहिजे, जेणेकरून हा घरच्यांच्या समोर आता पूर्णपणे अडकेल. असं म्हणत अनामिका या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच फोन करते निलेशला आणि ती सांगते, आज हा सोहम जरा जास्तच वाघ झाला होता, मला काय वाटतंय याला नुसती दारू पाजण्यात काही अर्थ नाहीये, याला ना याला आता पुढची स्टेप केली पाहिजे. मी तुला एका कॅफेचा पत्ता सांगते आणि त्या कॅफेमध्ये आता ती काजल काम करते, त्या काजल ज्या कॅफेमध्ये काम करते त्याच्या बाजूला एक आता दारूचं दुकान आहे, त्या दारूच्या दुकानात याला घेऊन जायचं आणि इतकं पाजायचं इतकं पाजायचं की तो असा लढत खडत त्या कॅफेच्या इकडे गेला पाहिजे आणि मग ती त्याला घेऊन इकडे आली पाहिजे असं म्हणत तिने आता एक वेगळाच प्लॅन केलेला असतो. पण त्याच वेळेला इकडे घडतं मात्र वेगळं. रोहिणीने लगेचच पडद्यांवरती पेट्रोल डिझेल टाकलेलं असतं, जेणेकरून आता इकडे त्या लगेच थोडीशी आग अशी साईडला गेली की पटकन सगळं भरभर भरभर पेट घेईल आणि आता रोहिणीचा प्लॅन यशस्वी होईल. मग त्यासाठी आता रोहिणी पडद्यांवरती पेट्रोल आणि डिझेल असं दोन्ही स्प्रे करून टाकते, जेणेकरून पडदे पेटतील. आणि ती विचार करते करा करा हनीमून करा, पण त्याच वेळेला नेमकं काहीतरी विसरल्यामुळे रॉकेट रूम मध्ये येतो आणि रोहिणी गडबडते. गडबडलेली रोहिणी आता खाली लपून बसते आणि लपून बसल्यावर ती रॉकेट जाण्याची वाट पाहत असते. ज्या वेळेला रॉकेट जाण्याची ती वाट पाहते, रॉकेट गेल्यावर ती पुन्हा एकदा स्प्रे करते आणि निघते. इकडे तोपर्यंत निलेशने त्याचं काम अचूक केलेलं असतं. तो आता इकडे सोहमला घेऊन निघालेला असतो दारूच्या गुत्त्यावरती, म्हणजे त्याच अड्ड्यावरती जिथे आता काजल बाजूला काम करत असते. आणि त्याला इतकं पाजतो इतकं पाजतो की तो लडखडायला लागतो. लडखडत तो आता बाजूला जाणार, पण त्यावेळेला तो त्याला बाजूला कुठे जाऊ देत नाही, तर त्या काफे कॅफेच्या समोर आणून मुद्दाम ठेवतो, जेणेकरून ऐशो इकडे आता अनामिकाने सांगितलेला हा प्लॅन यशस्वी होईल आणि अनामिकाचा जो काही प्लॅन आहे तो वर्कआउट होईल. म्हणून निलेशने आता इकडे त्याला बरोबर त्या कॅफेच्या समोर आणून ठेवलेलं असतं आणि घडतं पण तसंच, आणि त्याला एकट्याला सोडून निलेश निघून जातो, जेणेकरून हा लडबडत राहील, याला कोणीतरी मदतीला यायला हवे म्हणून तरी काजल येईल. आणि तसंच घडतं. ज्या वेळेला कॅफेच्या समोर तो लडखडत उभा असतो त्याच वेळेला काजलचं कॅफे सुटण्याची वेळ झालेली असते. काज काजल कॅफे सुटला म्हणून घरी निघते निघताना ते रस्त्यामध्ये सोहमला पाहते आणि त्याची अवस्था फारशी काही बरी नाहीये हे सगळं सगळं तिला आता समजतं. आणि त्यानंतर ती सोहमच्या जवळ येते. सोहम पूर्णपणे दारूने लडखडत पडत धडत असताना ती त्याला सावरते. तोपर्यंत आबा म्हणतात, काय झालं, सगळं झालंय ना नीट, तुमचं काम झालंय ना? यावरती कला म्हणते, हो काम झाले. तोपर्यंत आबा म्हणतात, अंजू दोन कप कॉफी आणि दोघांसाठी. यावरती कला म्हणते, आबा असं काय करताय, मी घेईन माझा माझा चहा. यावरती आबा म्हणतात, अगं इतकी दमलेस ना, बस ना, अंजू आणेल तुला चहा आणि अद्वैतला कॉफी. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, आबा खरंच आहे तुमचं, म्हणजे हिला ना सगळे कामं हिलाच करायची आहेत, काहीही असेल ना तरी काम एके काम आणि काम दुणे काम. आत्ता सुद्धा मी बघितलं ना बाहेर इतकी छान कलाकुसर तिने केलेली आहे ना, म्हणजे तिने ज्या मातीपासून गोष्टी बनवल्यात ना त्या मातीला सुद्धा हेवा वाटावा की खरेकडून आपण बनवून घेतलेलो आहोत. अद्वैतने पहिल्यांदाच आता इकडे कौतुक इतकं केलेलं असतं की कलाला त्याचं अजीर्णच व्हायला लागतं. आणि कला म्हणते, चांदेकर काय? यावरती अद्वैत म्हणतो, अगं हो, जे योग्य आहे ते योग्यच आहे ना आबा, खरंच म्हणजे खरेच आपल्या कामावरती इतकं प्रेम आहे ना, ती काम काम म्हणून कधीच करत नाही, ती काम न पॅशन म्हणून करते, तिची आवड म्हणून करते आणि काम ती आता डेडिकेटली करत असते. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आबा म्हणतात हो की तुझं पण प्रेम आहेच की. यावरती अद्वैत गडबडतो आणि आबा काय बोलताय, कुणावरती प्रेम, असं म्हणत अद्वैत पूर्णपणे गडबडलेला असतो. त्याच वेळेला मग मात्र आता इकडे आबा म्हणतात अरे तुझं पण प्रेम आहे की कलेवरती. यावरती आता अद्वैत म्हणतो कलेवरती? आबा म्हणतात अरे म्हणजे तुझ्या अंगात जी कला आहे त्याच्यावरती तुझं प्रेम आहेच की, आणि कलाचं सुद्धा प्रेम तिच्या कलेवरतीच आहे काय, असं म्हणत आता इकडे आबा दोघांना मुद्दाम चिडवत असतात आणि अद्वैतला ते आता इशारा करतात तुला जे काही सरप्राईज द्यायचं होतं ते सरप्राईज तयार आहे. आणि मग अद्वैत विचार करतो म्हणजे आता नक्की आबांनी काय सरप्राईज दिले हे त्याला काहीच माहित नसतं. त्यामुळे आता इकडे तो लगेचच कलाला घेऊन रूमच्या दिशेने जायला निघतो. आबांनी दोघांना छानपैकी आता इकडे आशीर्वाद दिलेले असतात आणि दोघांची थट्टा मस्करी करत आता आबा त्या दोघांनाही आता इकडे बोलत असतात. बरं हे सगळं चालू असताना मग आता आबा सांगत असतात आजचा दिवस इतका छान आहे ना की मी नवीन सदरा घातलाय. कला म्हणते आबा नवीन सदरा, पण तुम तुम्ही तर हा सदरा याच्या आधी सुद्धा घातलेला आहे. त्यावरती आबा म्हणतात नाही नाही, ते अद्वैत म्हणतो नाही मी आबांना सेम टू सेम दोन सदरे घेऊन दिलेत, म्हणजे कसं आहे एक खराब झाला तर दुसरा, म्हणून मी दोन सदरे घेऊन दिलेले आहेत आणि त्यातला हा दुसरा सदरा आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे कला सांगते चांदेकर दोन सदरे सिरियसली? या तो म्हणतो हो, म्हणजे आवडीची गोष्ट दोन असले की आलटून पलटून घालता येते, चल असं म्हणत तो आता कलाला रूम मध्ये सरप्राईज देण्यासाठी घेऊन जातो. त्याला ऍक्च्युली माहित नसतं की आबांनी हनीमूनचा सेटअपच बनवलेला आहे आणि त्यामुळे ढँटडँग असं म्हणत तो कलाला सरप्राईज द्यायला लागतो. ज्या वेळेला तो कलाला सरप्राईज देण्यासाठी तो आता दार उघडतो, कला आतमध्ये येते आणि हे काय, तिला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे हे सगळं तू डोक्यात चाललेलं आहे, हे काय गुलाबी रंगाचे हार्टचे बलून काय, कॅन्डल लाईट काय, हे आता बेड काय सजवल्यात, गुलाबाच्या पाकळ्या काय, एक ना शंभर इतकं सगळं केलेलं आहेस, तुझ्या डोक्यामध्ये ही घाण शिजते का? यावरती अद्वैत म्हणतो अगं नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, अगं मी ते हे. यावरती कला म्हणते काय मी ते हे? यावरती तो म्हणतो अगं मला सुद्धा माहित नाहीये हे सगळं काय चाललंय ते, मी तर फक्त तुला सरप्राईज देण्यासाठी हे सगळं करत होतो. कला म्हणते हे असं सरप्राईज? यावरती अद्वैत सांगायला लागतो नाही नाही, खरं तर मलाच मोठं सरप्राईज मिळालंय, हे सगळं काय घडलंय मी तर खरं आबा आणि आता रॉकेट असं म्हणत तो गप्प बसतो. त्यावरती कला म्हणते काय हे असं म्हणत कला चिडते आणि त्यानंतर रोहिणी आणि राहुल हे सगळं पाहत असतात. कधी एकदा आग लागते, कधी एकदा या सगळ्यामध्ये दोघं जण आगीच्या ह्याच्यात अडकतायत आणि कधी आपला प्लॅन यशस्वी होतोय असं आता ती विचार करत असते. बरं हे सगळं होत असताना इकडे आता रोहिणी आणि राहुल हा सगळा तमाशा पाहण्यासाठी लगेचच रोहिणी सांगते चल इथे बसून काय करायचंय, सगळा जर का तमाशा आपल्याला पाहायचा असेल तर आपल्याला त्यांच्या रूममध्ये नक्की काय घडलंय हे आता पाहायला लागेल.
चल लवकर त्यांच्या रूम मध्ये जाऊया असं आता ती म्हणायला लागते. मग दोघं जण नक्की कला अद्वैतच्या रूम मध्ये काय झालंय असं म्हणत असताना कलाला आता इकडे लगेच तिचा आवाज बदलतो. अद्वैत म्हणतो काय झालं? यावरती कला म्हणते बहुतेक ते सेंटेड कॅन्डल लावलेले आहेत आणि म्हणून मला लगेचच त्रास होतो आणि मला या सगळ्यामध्ये लगेचच त्रास होतो आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मी म्हणजे हे सेंटेड कॅन्डल ठेवत नाही. यावरती अद्वैत म्हणतो तू गरम पाणी पी, तुझा आवाज सुटेल. मग तो तिला गरम पाणी आणून देतो. बरं हे सगळं झाल्यावरती अद्वैत म्हणायला लागतो बरं वाटतंय का तुला आता? यावरती कला म्हणते हो मला बरं वाटतंय. आणि हे सगळं चालू असताना मग आता अचानकपणे कलाच्या हाताला लागतं आणि त्यानंतर ती ओरडते. तोपर्यंत इकडे आता राहुल आणि रोहिणी हे सगळं पाहायला आलेले असतात. नक्की काय घडतंय कसं घडतंय हे पाहण्यासाठी दोघं जण ज्या वेळेला येतात त्याच वेळेला मग आता हे दोघं जण पाहत असतात की हे तर रोमॅन्टिक झालेत, फुगे फोडतायत एकमेकांच्या सोबत. आता हे दोघं जण खूपच रोमॅन्टिक झालेले आहेत. हे बघितल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ते विचार करतात कधी आग लागणार, आग कधी लागणार, हे दोघं जण एकमेकांपासून लांब कधी होणार हा विचार करत ते पाहायला लागतात. हे सगळं चालू असताना मग आता अद्वैत म्हणतो बघू काय लागलं तुझ्या हाताला, इतका वेंधळेपणा खरे तुझा बरा नाहीये, सतत वेंधळेपणा सतत वेंधळेपणा. मग तो क्रीम घेतो तिच्या हाताला लावतो आणि सांगायला लागतो तुझा घसा कसा आहे आता? यावरती ती सांगते हो माझा घसा बरा आहे आणि तू क्रीम लावल्यामुळे माझी जखम पण बरी आहे. असं म्हणत दोघं जण आता गप्पा मारत बसलेले असतात. अद्वैत कलाची खूपच काळजी घेत असतो. तो या सगळ्यामध्ये आता कलाला काय हवं नको हे तर पाहतच असतो, पण तिला काही लागलं खुपलं या सगळ्याची काळजी आता तो घेत असतो आणि त्यामुळे कलाला हे खूप छान वाटत असतं अद्वैत तिची काळजी घेणं. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे रोहिणी आणि राहुल आगीची वाट पाहत बाहेर थांबलेले असतात. मग अद्वैत तो बॉक्स ठेवतो बॉक्स ठेवतो आणि तोपर्यंत कला बेडवरती बसलेली असते. बेडवरती बसत बसत ती आपल्या हाताला फुंकर मारत असते. तितक्यात आता अद्वैत ती फुगे फुगवायला लागतो, फुगे उडवायला लागतो. दोघ जण म्हणजे मग कला पण फुगे उडवायला लागते. दोघ जण मिळून ज्या वेळेला फुगे उडवा उडवी करत असतात त्यावेळेला दोघांचा तोल जातो. तोल गेल्यावर ती दोघ जण बेडवरती पडतात. ज्या वेळेला दोघ जण बेडवरती पडतात त्याच वेळेला आता इकडे कला आणि अद्वैत एकमेकांच्या खूपच जवळ आलेले असतात आणि त्याच वेळेला दोघं एकमेकांच्या डोळ्यामध्ये हरखून पण गेलेले असतात. एकमेकांच्या डोळ्यात हरकून एकमेकांकडे पाहत असतात. तोपर्यंत आबा इकडे लगेचच संगीताला कॉल करतात. संगीताला कॉल करून विहीणबाई खूप आनंदाची बातमी आहे बरं का तुमच्यासाठी असं संगीताला म्हणायला लागतात. संगीता म्हणते आबाजीराव कसली बातमी बोला तरी. यावरती आबा म्हणतात विहीणबाई अहो खूप आनंदाची बातमी आहे.
यावरती आता इकडे अद्वैतने कलासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन करायचं होतं म्हणून त्यांची खोली अगदी हनीमून सारखी सजवून टाकले. यावरती संगीता म्हणते, काय बोलताय आबा तुम्ही? यावरती आता आबा सांगायला लागतात, मग म्हणजे असा काही धमाका उडणार आहे ना, दोघ जण एकमेकांच्या आता जवळ यायला लागलेत, एकमेकांची काळजी घ्यायला लागलेत, एकमेकांबद्दल विचार करायला लागलेत. यावरती आता संगीता सांगायला लागते, खरंच अंबाबाईच पावले म्हणायची, दोघ जण एकमेकांच्या जवळ यावं इतकीच तर आपली अपेक्षा आहे. असं म्हणत असताना आबा आता फोन ठेवतात. तोपर्यंत दिनकर येतो. दिनकरला संगीता सांगायला लागते, अहो जावई बापूंनी आपल्या कलेसाठी सरप्राईज केले, सरप्राईज. दिनकर सुद्धा खुश होतो आणि असेच हे दोघ जण एकमेकांच्या जवळ येऊ दे असं म्हणायला लागतो. तोपर्यंत इकडे आता कला आणि अद्वैत हे दोघ जण रूम मध्ये असतात. इकडे आबा फोन ठेवतात, संगीता आणि दिनकर घरी जायला निघतात. पण त्याच वेळेला आबांचा फोन चालू असताना इकडे आग लागते. आग लागल्यावरती लगेचच अद्वैत ओरडायला लागतो, खरे खरे. आणि त्याच वेळेला आबा फोनवरती हे ऐकतात की आग लागले, काहीतरी झाले. आणि मग संगीताचा काही संगीता म्हणते, काय झालं आबाजीराव, आबाजीराव काय झालं असं म्हणत ती आता आबांना विचारत असते. ज्या वेळेला ती आबांना विचारते पण आबांनी अद्वैतचा असा ओरडणारा आवाज ऐकल्यावरती आबा फोन कट करतात आणि तिकडून निघून जातात. मग संगीता म्हणते, अहो आबाजीराव ओरडत होते, काय झाले कळत नाहीये आणि म्हणून आपण पण तिकडे जाऊया. मग दिनकर संगीता जायला निघतात. तोपर्यंत इकडे आग लागलेली असते. आग लागल्यामुळे आता बाहेरून लॉक लावून रोहिणी आणि राहुल पळून जातात आणि तोपर्यंत अद्वैत आता इकडे आतमध्ये घुसमटतो. आबा बाहेर येतात, तिकडे सगळेजण येतात, अद्वैता दार उघड, दार उघड. पण अद्वैतचं लक्ष दार उघडण्याच्या पेक्षा जास्त आग विझवण्याकडे असतं आणि सगळे बाहेर पॅनिक झालेले असतात. सगळीकडे आगीचा लोट पडलेला असतो, सगळे पडदे जळत असतात. अद्वैत पाण्याने ती आग विझवत असतो. सरोज सांगत असते, अद्वैत दार उघड, अद्वैत दार उघड, तू ठीक आहेस ना, तू पहिला दार उघड. आता इकडे सरोजला खूपच काळजी अद्वैतची वाटत असते आणि त्याच वेळेला कला आता इकडे अद्वैतकडे पाहत असते. तर तो सगळीकडची आग विझवण्याच्या ह्याच्यामध्ये त्याला अस्थमाचा त्रास आहे हे पण विसरून जातो. आणि कलाच्या मागे आता ज्यावेळेला ती हात टेकते तेव्हा एक कॅन्डल खाली पडते. कॅन्डल खाली पडल्यावरती ती कलाच्या साडीला पेट घेणार असते. पण त्याच वेळेला ज्या वेळेला कलाची साडी पेट घेणार त्याच वेळेला मग मात्र आता इकडे अद्वैत येतो आणि साडीला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करतो. तो तिला आपल्या जवळ घेतो आणि तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करायला लागतो. हे सगळं होत असताना इकडे म्हणजे रूम तर सगळी जळून जाते. रूम पूर्णपणे जळून गेली असली तरी हे दोघं जण सेफली बाहेर येतात आणि चांदेकरांच्या सगळ्यांच्या जीवात जीव येतो. चांदेकरांच्या जीवात जीव आल्यावरती मग मात्र आता इकडे रोहिणी राहुलचा प्लॅन वेगळाच असतो. हे दोघं जण बाहेर येतात आणि आतमधली रूमची अवस्था एकदम बिकट असते. रूम पूर्णपणे जळून गेलेली असते आणि रूम मध्ये आपलं असं म्हणायला काही शिल्लकच नसतं. तोपर्यंत आबा म्हणतात, अद्वैत तू ठीक आहेस ना?
यावरती अद्वैत म्हणतो, हो आबा तुम्ही काळजी करू नका, मी आणि खरे आम्ही दोघं जण ठीक आहोत. असं म्हणत ते दोघं जण सुखरूप बाहेर आलेले असतात. त्यानंतर मग आता दोघं आत जाऊन पाहतात तर काय, रूमची अवस्था खूपच बिकट झालेली असते, सगळ्या गोष्टी जळून गेलेल्या असतात. पाणी घेऊन कला आता त्या सगळ्या गोष्टी विझवण्याचा प्रयत्न करायला लागते. ज्या वेळेला ती आगीने सगळं विझवण्याचा प्रयत्न करत असते तोपर्यंत आता रूमची वाताहत बघून अद्वैत म्हणतो, काय झालं, कसला विचार करते आहेस? यावरती कला म्हणते, हे आपोआप झालेलं नाहीये, हे कोणीतरी मुद्दाम केलंय. यावरती अद्वैत म्हणतो, मुद्दाम? आणि ते का मुद्दाम कोण करेल? यावरती ती सांगते, कोणीतरी आहे त्यांना मी या घरात राहिलेली नको आहे. पण कोण आहे की ज्यांना मी या घरात राहिलेली नको आहे? असं म्हणत कला विचार करायला लागते. आता कला राहुल आणि रोहिणीपर्यंत कशी पोहोचणार, राहुल रोहिणीचा पर्दाफाश कसा होणार आणि या सगळ्यामध्ये कला आणि अद्वैत कसे एकत्र येणार आणि त्यांचा संसार कसा सुरू होणार पाहणं रंजक.